नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची ब्रेकिंग न्यूज. कागलहून गोव्याच्या दिशेने इथेनॉलची वाहतूक करणाऱ्या टँकरचा टायर अचानक फुटल्याने त्याला आग लागली. या आगीत टँकरचे टायर आणि चालकाची केबिन जळून खाक झाली असून वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ही घटना मंगळवारी दुपारी सुमारे चार वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर गगनबावडा या मुख्य मार्गावरील मार्गेवाडी परिसरात घडली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या तीन बंब घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तातडीने आगीवर नियंत्रण मिळवले. घटनास्थळावरून मिळालेली माहितीनुसार कागल येथील श्री शाहू सहकारी साखर कारखान्याचा सुमारे चाळीस हजार लिटर इथेनॉलने भरलेला टँकर गोव्याच्या दिशेने रवाना झाला होता. सायंकाळी अंदाजे चार वाजण्याच्या सुमारास गगनबावडा कोल्हापूर या मुख्य मार्गावरील मार्गेवाडी हद्दीतील नाईक वस्ती परिसरात पोहोचताच टँकरचा टायर अचानक फुटला आणि त्यातून आग भडकली. वाहन चालक सुधीर रामचंद्र पाटील यांनी तत्परता दाखवत कोल्हापूर महानगरपालिका तसेच शाहू साखर कारखान्याच्या अग्निशमन विभागाशी त्वरित संपर्क साधला. दरम्यान त्यांनी गाडीत असलेल्या छोट्या अग्निशामक यंत्राच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश मिळाले नाही. क्षणात आगीने भीषण रूप धारण केले. या आगीत एका टायरचा अपवाद वगळता उर्वरित पंधरा टायर जळून नष्ट झाले. आग वेगाने पसरत असताना कोल्हापूर महानगरपालिकेच्या टिंबर मार्केट अग्निशमन केंद्रातून एक बंब, फुलेवाडी केंद्रातून एक मिनी बंब तसेच शाहू कारखान्याचा एक बंब अशा एकूण तीन अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी नाही झाली. घटनेनंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पुढील तपास संबंधित यंत्रणांकडून सुरू आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.